जे क्षीरसागर महाराज आहेत त्यांच्या ह्यांनी काही गोष्टी मला ज्या सुचल्या तर ती एक घोषणा आपण पहिल्यांदा घेऊ आणि मग ह्याचं बघू. एक हिंदू, एक हिंदू कोटी हिंदू, एक हिंदू कोटी हिंदू,
कोटी हिंदू, एक हिंदू कोटी हिंदू,
एक हिंदू कोटी हिंदू.
एक हिंदू कोटी हिंदू.
म्हणजे ह्याच्यामध्ये कसे आले, हिंदूंमध्ये सगळे भारतात जे जगणार आहेत आपले सगळे, सगळ्या जाती आल्या त्याच्यामध्ये, म्हणून एक हिंदू आपल्या सगळ्या कोटी हिंदू इतका मोठा होणार आहे. आता मी सुरुवात करतो म्हणा, तुम्ही मला फक्त साथ द्यायची केव्हा हिंदू तेजा जागरे त्यावेळेस मला सगळ्यांनी साथ द्यायची. हा, आता आपल्याला समुद्र किती आहेत? 7 समुद्र आहेत आपल्या सगळ्या बॉर्डरला, 7 समुद्र आहेत. हा, तर ह्याच्या मला आपण आव्हान करतोय आणि हे करून आता तुम्ही पाहिलं मोदींनी कार्य काय केलंय, तर सर्व देशामध्ये आपले योग शिक्षक, योग जे ज्ञान आहे योगाचं नाव, हे परदेशात पसरायला सुरुवात केली. तुम्ही पाहिलं तर सूर्यनमस्काराबद्दल सुद्धा ते आपल्याला सगळीकडे जगामध्ये त्यांनी क्रांती केली. तर हे जे आहे ना, हे जे ज्ञान आहे ना आपल्या सगळीकडून तिकडे चाललंय. तर आता आपण आव्हान करतोय आपल्या भारत मातेला. सप्तसागर पार करुणे सूर माझे चालले, सप्तसागर पार करुणे सूर माझे चालले, त्या स्वरांची एक भाषा, त्या स्वरांची एक भाषा, विश्वमानव बोलले, हिंदू बांधव बोलले, हिंदू तेजा जागरे, हिंदू तेजा जागरे, हिंदू तेजा जागरे. गर्जना भाषांतरा वेषांतराची नामुळी, गर्जना भाषांतरा वेषांतराची नामुळी, एक आत्मा नांदतो या देहरूपी रावळी, या देहरूपी रावळी, अज्ञान तमी एकात्मतेचे दिव्य पथ ते जाळले, तू काढ त्यांचा मागरे, हिंदू तेजा जागरे, हिंदू तेजा जागरे, हिंदू तेजा जागरे. श्री गुरु संसार तारू वादळी या तोलले, श्री गुरु संसार तारू वादळिया तोलले, श्री गुरु अध्यात्म मेरू लौकिकिया लाभले, लौकिकिया लाभले. श्री गुरु संदेश गाथा या सुरातुनी सांग रे, तू या सुरातुनी सांग रे. हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे. भरत भूमी त्याग भूमी तू अशी त्यागू नको, भरत भूमी त्याग भूमी तू अशी त्यागू नको. ती विदेशी भोग भूमी, ती विदेशी भोग भूमी तू पुन्हा मागू नको, तू पुन्हा मागू नको. ये पुन्हा परतून सांगे हिमगिरीची रांगणे, हिमगिरीची रांग रे. हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे. सप्त सागर पार करुनी सूर माझे चालले, त्या स्वरांची एक भाषा, त्या स्वरांची एक भाषा विश्वमानव बोलले, हिंदू बांधव बोलले. हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे, हिंदू तेजा जाग रे. ओके.